जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. दिव्यांगांना जगण्याचा सूर गवसला पाहिजे, सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे. दिव्यांग, मतिमंद तसेच मूकबधीर शाळांमधल्या मुलांनी बनवलेल्या विविध सजावटीच्या साहित्याचे प्रदर्शन सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित केले होते. याचे उद्घाटन खासदार विशाल पाटील व जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात जवळपास चोवीस संस्थेतील विद्यार्थी, शिक्षक सहभागी झाले होते. या प्रदर्शनास दिव्यांग बालसुधार गृहातील मुलांनी तयार केलेल्या विविध सजावटीच्या शोभेच्या वस्तू ठेवण्यात आल्या होत्या. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूच्या विक्रीतून दिवसभरात जवळपास एक लाख दोन हजार सातशे सत्तावन्न रुपये जमा झाले.
सांगली जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांनी आणि तसेच बाल सुधार गृहातील विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या निमित्ताने हे ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्याचं प्रदर्शन आम्ही आज भरवलेलं आहे. मला खूप आनंद होतो की आमची ही दिव्यांग मुलं आणि बाल सुधार गृहातली मुलं ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये त्याच्यातून शाश्वत असं उत्पन्न मिळवण्यासाठी, थोडक्यात स्वयंरोजगारासाठी आता ती तयार होत आहेत. आजचं हे प्रदर्शन पाहून मला खूप आनंद झाला. त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, उत्साह आहे आणि त्यांच्या मनामध्ये जी जिद्द दिसून आली त्याने मी खरं आज भारावून गेलेलो आहे. दिवाळीच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये सजावटीच्या वस्तू त्यांनी त्यांचं कौशल्य वापरून केलेलं आहे. आजच्या या प्रदर्शनामध्ये मी सर्व सांगलीकरांना विनंती करतो की आजच्या या प्रदर्शनात सर्व जास्तीत जास्त लोकांनी भेट द्यावी आणि या मुलांकडून या वस्तू विकत घ्याव्यात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होईल आणि आपण आपल्या पायावर उभं राहू शकतो, आपलं भविष्य घडवू शकतो, हेच त्याच्यातून आपल्याला त्यांना प्रोत्साहन देता येईल. त्यांच्या पाठीवर ही शाबासकीची थाप द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आणि एक नक्की सांगतो, आज मला खूप आनंद झालेला आहे.
जिल्हा महिला बा विकास व बालकल्याण अधिकारी वर्षा तहसीलदार अमोल कुंभार, तहसीलदार लीना खरात यांच्यासह संस्थेचे शिक्षक व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी मेहनत घेतली. यावेळी मुख्य अभियंता हेमंत दुधाळ, अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे, उपजिल्हाधिकारी अजय कुमार पवार, जिल्हा सक्षमीकरण अधिकारी भारत निकम तसेच विशेष उपस्थिती सांगली जिल्हाधिकारी यांच्या सौभाग्यवती शरदिनी काकडे, प्रांत जिल्हा अधिकारी, तहसीलदार, कर्मचारी वर्ग उपस्थित होते.